नमस्कार, आपण छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी अ, नेहा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा अ, श्रीमती सविता राऊत यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांनी अ, नेहा फाउंडेशनच्या माध्यमातून अ, पाच साडेपाच हजार महिलांसाठी अ, त्या कार्य करत करत आहेत. स्वावलंबी महिला कशी बनावी या दृष्टीनं त्यांनी अ, सामाजिक अ, दायित्व अंगीकारून काम सुरू केलेलं आहे. तर आपण अधिक अ, चर्चा आणि नेहा फाउंडेशनचं काम कशा प्रकारे चालतं याविषयी त्यांच्याशी अ, बोलणार आहोत. फाउंडेशनची अ, संकल्पना ही कशी सुचली तुम्हाला?
अगोदर आहे ना, मी छोट्या बचत गटापासून सुरुवात केली. आधी माझे एक दोनच बचत गट होते.
बर.
मग बचत गट करता करता सगळ्यांना माहीत झालं मॅडम बचत गट करताय. मग मी ठरवलं की आपण एक संस्था करूया. संस्थेच्या माध्यमातून आपण आज जे दहा महिला ऍड केल्या आहेत, आपण अजून हजारो महिला याच्यामध्ये ऍड करू शकतो. आणि महिलांच्या सक्षमीकरणावर मी जास्त भर दिला की जेणेकरून महिलांना नवीन नवीन उद्योगाला आपण प्रोत्साहन देऊ.
हो.
कसं असतं, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे महिला मागे राहिलेल्या आहेत बऱ्याचशा.
हो.
मग त्यांना कुठल्या तरी माध्यमातून मग मी एक संकल्पना केली की आपण एक फाउंडेशन स्थापन करू आणि त्या माध्यमातून बँकेतून त्यांना कर्ज कमी व्याजदराने उपलब्ध करून त्यांना बिझनेसला हातभार लावू, त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे आपण चालू करून देऊ, जेणेकरून त्या स्वतः तर सक्षमीकरणमध्ये सहभागी होतील आणि त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह थोडाफार हातभार लागेल.
हां. हां. बर.
मग या विचाराने मी थोडंसं कामाला सुरुवात केली. सुरुवातीला खूप अडचणी आल्या आयुष्यामध्ये.
हां.
असं नाही की अडचणी येत नाही, एकदम काय म्हणतात ते शून्यातून संघर्ष हा विश्व निर्माण करणं फार अवघड असतं.
विश्व निर्माण केलं.
बऱ्याचशा लोकांनी नाव ठेवलं, अरे काय काम करताय मॅडम तुम्ही, हे छोटं काम आहे, याच्यात काय तुम्हाला मिळणार आहे, तुमच्याकडे एज्युकेशन आहे, तुम्ही माझं D B A D Ed आहे, एटीडी आहे, तुम्ही टीचर क्षेत्राकडे जायला पाहिजे होतं.
हं. बर. बर. हां, हां.
पण पैसा तर सगळेच कमवत सर, म्हणजे आत्मिक सुख असतं ना, जे आपण इतरांना जो आनंद देतो ना, ते आनंद देण्यासाठी मी हा मार्ग निवडला.
हो, हो. हं.
आणि समाजकारण याच्यामुळे निवडलं, राजकारणामध्ये काही अर्थ राहिलेला नाहीये.
हो.
राजकारण हे फक्त स्वतःपुरतं असतं, पैसा कसा कमवायचा.
हो.
समाजकारणात कारणामधून तुम्ही काय करू शकतात, महिलांचा जो आज मला मान सन्मान मिळतोय, भले मी पैसे कमी कमवत असेल, पण जी मान सन्मान जी इज्जत मिळते ना की मॅडम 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 आमच्या मॅडम आहे, आमच्या मॅडम.
हो. हं, हं.
आज आपण गोरगरिबाच्या घरात गेले ना तर ते लगेच बसतात, बसा मॅडम, चहा घ्या, नाश्ता घ्या.
हं. हं.
जो आनंद त्यांच्यामध्ये आहे ना तो खरंच वेगळाच आहे. म्हणजे या ध्येयातून म्हणजे मी एक ठरवलं की आता जे काम करायचं ते फक्त आपण महिलांसाठी करायचं. आपल्या महिला, आपल्या मराठा किंवा कुठल्याही समाजातील महिला जी असेल ती महिला कुठे कशी पद्धतीने पुढे नेता येईल याचा मी सदैव त्याच्या पाठीशी पाठपुरावा करून आज इथपर्यंत आली सर.
हं.
म्हणजे आज तुम्ही माझ्यापर्यंत आलात तर खरंच माझं भाग्य समजावं लागेल की कुठंतरी मला त्याची पावती मिळाली, जे मी कष्ट केलं त्याची पावती मला आज मिळाली.
हा. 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 नाही, मला असं सांग विचारायचं तुम्हाला की आपण अ, समाजात बघतो की अनेक अडचणीमध्ये सापडलेल्या महिला असतात, मग त्यांना एक आर्थिक अ, उभं कसं करायचं या दृष्टीनं अ, समजत नाही, निर्णय घेता येत नाही.
हा, बरोबर.
तर मग अशा वेळेस अ, तुमच्याकडे ज्या महिला येतात तर मग त्यांना तुम्ही समुपदेशन वगैरे करता का किंवा कशा पद्धतीनं त्यांना मदत करता?
हो, करतो सर. आम्ही काय करतो, आधी त्या बायकांना आधी धीर देतो. काय असतं, समाजात ज्या ग्रासलेल्या महिला असतात त्यांची मनस्थिती खूप विचित्र झालेली असते आणि लोक त्यांना निगेटिव्ह विचाराने बघतात.
हं.
तिथे इथे आल्यावर आम्ही त्यांना आधार देतो की ताई हे बघा, आम्ही तुम्हाला मदत करू, आज तुम्हाला हजार नाही दहा हजाराची आम्ही मदत करू, पण त्या दहा हजाराचा उपयोग तुम्ही कसा करायचा आणि दहा हजाराचे वीस हजार तुम्ही कसे कमवाल हे आम्ही मार्गदर्शन देतो.
आर्थिक दृष्टीनं अतिशय अ, गांजलेले आहेत किंवा आर्थिक दृष्टी ज्यांची आर्थिक अ, परिस्थिती त्यांची हां.
परिस्थिती परिस्थिती म्हणजे काय होतंय सर, आता बरेचसे लोक दारूच्या व्यसनी गेलेले आहेत.
हं.
मग अशा महिलांचं काय होतं की त्यांच्या घरामध्ये त्या माणसाचं लक्ष नसतं, दारूमध्ये पैसा, भांडणं वगैरे, त्यांची मनस्थिती पूर्ण ग्रासलेली असती, कुठून इनपुट नसतं, मार्गदर्शन नसतं.
हं.
मग अशा महिला जर आमच्याकडे आल्या तर आम्ही त्यांना पहिले आधार देतो, त्यांना समजून सांगतो की हे बघा आता जे आहे, जी परिस्थिती आहे त्याला आपल्याला समोर जायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला स्वतः सक्षम राहावं लागेल.
हं. बरोबर. हं.
जर तुम्ही हरला तर विषय संपला, तुम्हाला स्वतः लढायचंय.
हो.
जेव्हा तुम्ही स्वतः लढाल तर तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हाल. हे जी पॉझिटिव्ह थिंकिंग आम्ही त्यांच्यामध्ये निर्माण करतो आणि मग जे आमच्या गटामार्फत त्यांना जी मदत होते त्या मदतीतून आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही या बिझनेसकडे थोडंसं जर इन्व्हॉल्व्ह झाल्या किंवा तुम्हाला कुठला त्याच्यामध्ये आवड आहे ते जर केलं तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
हां. बरं.
जे
कशा अ, कशा प्रकारचे अ, उद्योग तुम्ही आतापर्यंत महिलांना उभे करून दिले?
हा आता आम्ही शिलाई मशीन शिलाई मशीन ज्यांना शिलाई मशीन येते त्यांना आम्ही शिलाई मशीनसाठी एक छोटासा ट्रस्ट उघडून दिला आहे.
हां.
त्याचं सर्टिफिकेट आपण गव्हर्नमेंटचं त्यांना द्यायला लावतो. ट्रेनिंग आपल्याकडे एम सी डी मधून आपण त्यांना ट्रेनिंग देतो, जेणेकरून ते आपण ट्रेनिंगद्वारे सर्टिफिकेटद्वारे आपण त्यांना बिझनेस उभा करायला प्लस त्याच्यावर आपण एक लाख रुपये लोन देतो की जेणेकरून ती महिला ते लोन करून तिचा उद्योग छोटासा उभा करू शकते.
बरं. हं.
तर अशा काही महिलांना केलं, काही जणींना मेस चालू करून दिली, काही जणींचे कपड्याचे शॉप आहे छोटे छोटे, जे की जेणेकरून जे घरामध्ये होते त्याला अजून कसं इनपुट करता येईल, त्याला अजून कसं प्रोग्रेस करता येईल, त्यासाठी पण आपण त्यांना मदत केलेली आहे.
हं. बरं. हां. हं. बरं. आपल्याकडे अ, सध्या किती महिला अशा आहेत की ब- म्हणजे नेहा फाउंडेशनच्या माध्यमातून किती जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या कुठल्या आहेत?
आता जवळजवळ हा आपल्या औरंगाबाद शहर समजा वाळूज आहे, मॅडसी आहे, करमाड आहे, कुंभेफळ आहे, इकडे विसराडिया आहे, पुन्हा युनिव्हर्सिटी आहे. म्हणजे शहरातल्या मला वाटतं ऐंशी ते नव्वद टक्के लोक आपल्याकडे नेहा फाउंडेशनला जॉईन आहेत.
बरं.
म्हणजे औरंगाबाद, अ, संभाजीनगर पूर्ण जिल्ह्यामध्ये.
वाळूज, हो हो.
बरं. अ, आता मला सांगा की अ, तुम्ही हे महिलांना लोन दिल्यानंतर असं काही वेगळं ट्रेनिंग देता का फाउंडेशनच्या माध्यमातून?
हा, आता एक हा काय होतं, आम्ही ट्रेनिंग पार्लरचं, शिवणकामचं, जे महिलांना योग्य आहे, जी महिला समजा बाहेर जाऊन काम करू शकत नाही, अशा महिलांना आपण ट्रेनिंग देतो.
हं. हां.
मग एक आम्ही टीचर ऑर्गनाईज करतो, त्या टीचरच्या माध्यमातून आम्ही त्यांना रांगोळीचे आठ दिवस क्लास, त्याचं सर्टिफिकेट देतो.
बरं. हां. हं.
पुन्हा मेहंदीचे क्लास, शिवण क्लास, असे वेगवेगळे जे पार्लरचे क्लास, हे क्लास आम्ही त्यांना देऊन निदान स्वतःचं स्वतः जरी केलं तर तुम्ही तुमचं छोटंसं तरी काम करू शकता बा, अशा या.
हं. बरं. म्हणजे आता हा स- पूर्ण जिल्हा जवळपास एम I D C सारखाच आहे आणि कंपनीमध्ये काम करण्यापेक्षा एक स्वयं रोजगार, हा, स्वतःच्या पायावर उभा राहतात
हो हो, स्वतःच्या पायावर, की जिथे बंधन नाहीये, जिथे टाइम नाहीये, आपण लेकरं मुलं घर सांभाळून हे काम करू शकतो.
करू शकतो.
हा, मग अशा काही ज्या ऍक्टिव्ह महिला आहेत की ज्यांना करायची आवड आहे पण त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, मग त्या बायकांना आपण मार्गदर्शन करून तिथपर्यंत नेण्याचं काम आपण करतो.
हं. हं. बरं. मग आपण हे लोन कुठल्या बँकेच्या माध्यमातून देतो?
S B I S B I बँकेतून आपण नॅशनल बँक आहे एस बी आय, आपण त्याच्यासोबत टाईप केलेला आहे, तिथून आपण त्यांना लोन करून देतो की जेणेकरून महिलांना काहीतरी हातभार लागून त्या कुठल्या तरी स्वतःच्या पायावर तरी उभा राहू शकतील.
बरं. हं. बरं. आता या नेहा फाउंडेशनमध्ये असे अ, किती जणांची टीम आहे? किती जणांना तुमचा अ, तुम्ही रोजगार दिलेला आहे तुमच्या माध्यमातून?
आमच्या टीममध्ये जवळजवळ दहा ते बारा लोक आहेत की जे माझ्यासोबत काम करतात.
बरं.
असं नाही आहे की एकटीकडनं एवढं मोठं हँडल होतं सर, की टीम असल्याशिवाय काम होत नाही.
हां, बरोबर आहे. होत नाही. हां.
तर हे टीम आहे आणि आमची टीम अशी आहे की आम्ही त्यांना फॅमिली मेंबर्स म्हणतो, की तिथे असं नाही आहे की मी वर्कर आणि मी बॉस, असं अजिबात नाही आमच्या फाउंडेशन नाही, असं नाही आहे.
अच्छा. म्हणजे कोणीतरी बॉस आहे, कोणी नौ नोकर आहे, सेवक आहे, असं काही नाही. सगळे एक फॅमिली म्हणून.
एक फॅमिली मेंबर म्हणून काम करतो, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आलो.
हं.
म्हणजे जो युगो आहे ना, तो युगो आम्ही बाजूला ठेवला आहे समाजासाठी, आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत चाललो.
क्या बात. बरं. युवतींना म्हणजे अ, त्या की अविवाहित मुली आहेत किंवा तरुण मुली आहेत अ, किंवा एखाद्या अ, अशा काही स्पर्धा परीक्षा वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी काही काम करतात?
हो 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 हो. त्यांच्यासाठी आम्ही काय करतो सर, आता जे अठराच्या पुढे जर असेल ती युवती आणि तिला फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर अशा महिलांना आम्ही बचत गटातून लोन त्यांना मंजूर करून देऊन त्यांच्या शिक्षणासाठी हातभार लावतो, की त्याचं व्याजदर कमी असतं, म्हणजे जेणेकरून त्या फेडू शकतात असं.
हं. हं. बरं. बरं. हं. म्हणजे शिक्षणासाठी सुद्धा तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही लोन उपलब्ध करून हां.
हो, आम्ही लोन करून देतो. अठराच्या वर असेल तर आम्ही त्या मुलींना सुद्धा लोन देतो.
बरं. म्हणजे अ, फक्त स्त्रियांसाठीच काम करता की पुरुषांसाठी?
पुरुषांसाठी अजून तर नाही, पण एक दोन गट आम्ही केले, <laughs> असं काही नाहीये.
हां.
पण आमचं ध्येय जास्त महिलांवर आहे की आपली महिला, आपली स्त्री पुढे गेली पाहिजे.
अच्छा. <chuckles> हां.
असं इतर बायकांसारखं नाहीये की ही पुढे गेली आपण हिला मागे ओढायचं, असं नाहीये.
हां, हां. हां.
आम्ही एक फॅमिली, एक टीम म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो म्हणून एवढ्या महिला आमच्याशी जोडल्या गेल्या.
बरं. बरं. एक संघटित वर्क म्हणजे संघटित अ, काम कसं असतं?
संघटित काम हेच ना सर, की बघा कुठलंही काम हे दादागिरीने नाही होत.
हां. हां.
म्हणतात ना, मुंगी होऊन साखर खाल्लेली चालते, हे आम्ही आमच्या तत्वात ठेवलेलं आहे.
हां, हां, हां. अगदी बरोबर आहे.
हा, भले काही बायका चिडतात लोनला लेट झाल्यावर, मॅडम हे असं चालत नाही, किती दिवस झाले, आमचे पैसे वापस करा.
हां. हां. हां.
पण त्या पद्धतीत त्या बाईला कसं हँडल करायचं ही कला आम्ही अवगत केलेली आहे.
हं. बरं.
त्याच्यामुळे आज आम्ही पुढे गेलेलो आहे.
म्हणजे तुमच्या टीममध्ये वादविवाद, तंटे या गोष्टी नसतात.
नाही, अजिबात नाही. आम्ही उलट आता एखाद्या मॅडमला एखाद्या बाईचा फोन आला, तिला ती डो बोलती, आम्ही म्हणतो मॅडम आमच्याकडे द्या, आम्ही बोलतो त्यांना.
हां. हां. हं.
त्यांना प्रेमाने कसं बोलायचं, ताई हो होणार आहे, वेळ होईल ताई, थोडं समजून घ्या, बँकेत पण इश्यू असतात, काही प्रॉब्लेम असतात.
हं. हं.
म्हणजे सांगण्याची पद्धत फक्त बदलली की समोरचा शांत होतो.
हं. बरं. आता
ती टेक्निक आम्ही आजमावल्यामुळे आम्ही इथपर्यंत आहे आज.
बरं. आता तुमच्या नेहा फाउंडेशनशी अ, इतर जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या अ, महिलांना जर अ, जोडल्या जायचं आहे, त्यांच्याशी सामील व्हायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल?
हा हा त्यासाठी आम्ही त्यांना नक्कीच मदत करू.
हं.
जेव्हा जेव्हा त्या येतील आमच्याकडे, आम्हाला कसं असतं ग्रुप वाईज पाहिजे.
हं.
आम्ही दहा महिलांना लोन पास करतो.
हं.
वैयक्तिक लोन ज्या केव्हा करतो, जेव्हा तुमच्या गटाला अडीच तीन वर्ष झाली, त्याच्यानंतर तुम्ही पर्सनल लोन बँकेकडून घेऊ शकता.
हं.
आणि ते हप्ते तुम्ही वेळेवर भरले तर बँक तुम्हाला स्वतः म्हणते की तुम्हाला कुठला बिझनेस उभा करायचा असेल तुम्ही करा. आता गव्हर्नमेंटच्या भरपूर योजना येणार आहे, त्या पहिल्या योजना आमच्याकडेच येणार आहे की समजा विश्वकर्मा असेल, आता लखपती योजना आहे, अजून त्या आल्या नाही पण येणार आहे.
हं. अच्छा. हां. हं. हं. बरं.
मग त्या योजना आम्ही महिलांपर्यंत पोहोचवणार, त्यांना ट्रेनिंग देणं, स्वतः आम्ही पण ट्रेनिंग घेतो, नंतर महिलांना ट्रेनिंग देतो, सर्टिफिकेट देतो आणि त्या आधारे त्यांना लोन देऊन त्यांच्या कामाला आम्ही हातभार लावण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. बरं. म्हणजे नेहा फाउंडेशनचा विस्तार महाराष्ट्रभर करण्याचा काही संकल्प आहे का?
प्रयत्न आहे, संकल्प आहे सर आम्हाला.
हां.
आम्ही मी फार संघर्षातून आणि शून्यातून, ॲक्च्युली मी आधी टीचर होते, टीचर सोडला, नंतर पार्लर टाकलं, पार्लर सोडलं, नंतर माझं नुगा बेस्ट थेरपी सेंटर होतं ते सोडलं, नंतर गटाकडे, म्हणजे सतत काम करत राहिले ना तर आज मी इथपर्यंत आले.
हं. हं.
म्हणजे जर मी घरीच बसले असते, चूल आणि मूल थोडक्यात ते केलं असतं तर आज मी या स्थितीवर नसते असं मला वाटतं.
हं, हं, हं. अच्छा. अ, खूप खूप धन्यवाद तुम्ही.